नमस्कार, Trending Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, मीशोवरील सध्या अशा सुपरनेट साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या तुम्हाला 300 ते 350 रुपयामध्ये मिळत आहेत. एकदम स्वस्त आणि मस्त साड्या आहेत. तुम्ही पटकन ऑर्डर करू शकता. या साड्यांवर खूप सुंदर अशी फ्लावर प्रिंटेड डिझाईन आहे. पार्टीवेअरसाठी या साड्या एकदम बेस्ट आहेत. तर वेळ न घालवता तुम्हीसुद्धा अशा साड्या नक्की घ्या. या साड्या सेलिब्रिटी स्टाईलमधील डिझायनर सिक्वेन्स लायनिंग असलेल्या सुपरनेट साड्या आहेत. साड्यांवरचे ब्लाऊज हे एकदम स्टँडर्ड आणि क्लासी लुक देणारे आहे. या साड्यांचे कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप सुंदर आहे. मैत्रिणींनो, या साड्या नक्की घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.